कला जगायला शिकवते, कला उत्साह वाढवते, कला नेहमी चिरतरुण ठेवते. वयाची नव्वदी पार केल्यानंतरही जगण्याचा आणि चित्र रेखाटण्यातील उत्साह केवळ कलेमुळेच अजूनही टिकून आहे. चित्रकार संतराम मुन्नाप्पा हिंडलगेकर, राहणार चव्हाट गल्ली, यांनी चिंचेच्या झाडाखाली एका जुन्या घरात भरणारी माझी शाळा त्यांच्या कलेतून रेखाटली आणि शताब्दी पूर्ण झालेल्या सरकारी शाळा क्रमांक 5 चव्हाट गल्ली या शाळेला आपल्या शाळेची पहिली इमारत मिळाली. इतिहासाची पाने चाळताना ज्येष्ठांची नेहमी मदत होती. शताब्दीच्या निमित्ताने शाळेचा इतिहासातील महत्त्वपूर्ण भाग असणारी शाळेची इमारत हिंडलगेकर यांच्या चित्रातून सादर झाली आहे. त्यांच्या या कलेविषयी Tarun Bharat सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी संवाद साधून माहिती घेतली.
शाळा या शब्दाभोवती सारं विश्वच सामावलेलं आहे. शाळेच्या आठवणी अजूनही मनाला ताज्या करतात. वयाची नव्वदी पार केलेले संताराम हिंडलगेकर, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की चव्हाट गल्ली शाळा क्रमांक 5 कशी होती, त्यांनी हे चित्र कशा पद्धतीनं रेखाटलं आणि त्यांना हे चित्र रेखाटण्यासाठी किती दिवसांचा कालावधी लागला.
मला लहानपणापासून चित्राची आवड आहे. तेव्हा मी चित्र लहानपणी काढत होतो. हायस्कूलमध्ये गेल्यानंतर त्याची प्रगती झाली.
किती कालावधी लागला?
आता शाळेतील मला चित्र काढायला सांगितलं, जुन्या आमच्या 5 नंबर शाळेचं. मी ज्या शाळेत 1937ला होतो तेव्हा ती शाळा मोडकळीला होती. त्यानंतर ती शाळा म्युन्सिपाल्टीनं आपल्या खर्चानं चांगली मजबूती केली आणि शाळा चांगली झाली.
तुम्ही आतापर्यंत भरपूर चित्र काढली, परंतु शताब्दी पूर्ण झालेल्याच्या निमित्तानं तुम्हाला जेव्हा हे शाळेचं चित्र काढायला सांगितलं तेव्हा तुम्हाला अनुभव कसा होता, तुम्हाला कसा आनंद झाला, याविषयी थोडं सांगा.
हो हो हो. मला ज्यावेळेस चित्र काढायला सांगितलं, शाळेचं चित्र काढायला सांगितलं, त्यावेळी मी खूप आनंदात होतो. म्हणजे पूर्वीची शाळा कशी होती हे दाखवण्यासाठी मी ती चित्र मुद्दाम काढलं आणि ते त्यांना प्रेझेंट होऊन देणार आहे असं त्याचा मी सांगितलं.
चित्रकला जोपासण्यासाठी मुलांना काय सांगाल तुम्ही,
चित्रकला जोपासण्यासाठी
काय केलं पाहिजे?
हां, लहान मुलांना प्रथम पक्ष्यांची किंवा इतर वस्तूंची माहिती दिली पाहिजे. त्या पद्धतीने त्यांना हळूहळू आकृत्या करून दाखवले पाहिजे. आकृत्या करून दाखवल्यानंतर त्यांच्याकडून परत अभ्यास करून घेतला पाहिजे. त्यांना येते की नाही हे बघितलं पाहिजे, त्यांची प्रगती होते की नाही हे बघितलं पाहिजे. तेव्हा त्यांना एक प्रकारचा आनंद वाटतो आणि त्या चित्रकलेच्या ह्याच्यामध्ये ते गुंतून जातात.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.